पोलादपूर ग्रामदैवता श्रीदेव काळभैरवनाथ महाराजांच्या होलिकोत्सवानिमित्त पोलादपूर शहरातील आनंदनगर मित्रमंडळाच्या वतीने सहाणेवर उंच सासन काठी नाचवण्याच्या भव्यदिव्य स्पर्धा उत्साहात पार पडल्या. या स्पर्धेत 40 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. काठी नाचवण्याच्या स्पर्धेमध्ये 9 मिनिटे 11 सेकंद काठी नाचवत प्रथम क्रमांक 3001 रुपये बक्षीस, फेटा व चषक दर्शन चव्हाण, गाव शिरगाव यांनी मिळवला. 2 मिनिटे 1 सेकंद काठी नाचवत द्वितीय क्रमांक 2001 रुपये फेटा व चषक बाळकृष्ण अंबाडे, गाव ताम्हाणे यांनी पटकवला. तर 1 मिनिटे 58 सेकंद काठी नाचवत तृतीय क्रमांक 1001 रुपये बक्षीस, फेटा व चषक सौरभ कदम, गाव ताम्हाणे यांनी मिळवले. ही स्पर्धा पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.